पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. पशुपालक मित्रांनो, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये प्रत्येकाला इच्छा आहे की हा दुग्ध व्यवसाय करावा, शेतीपूरक व्यवसायामध्ये यावं, एक दोन दोन तीन तीन म्हशी काहीतरी खरेदी कराव्या, गाई खरेदी कराव्या आणि दुग्ध व्यवसायाला सुरुवात करावी. पण नेमकं दुग्ध व्यवसायामध्ये ह्या व्यवस्थापनाला किंवा गोठा बांधायला सुरुवात करायची असेल किंवा जनावर खरेदी करायची असतील तर नेमकं ह्याला कुठून सुरुवात करावी? म्हणजे खूप काही आमचे असे तरुण आहेत की ते अजूनही कन्फ्यूज आहेत, म्हणजे अजूनही त्यांना म्हणजे गोंधळ निर्माण झालेला आहे. मग आता या व्यवसायामध्ये यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुमची ती मानसिकता पाहिजे की बाबा आपल्याला शेण काढता येतं का, आपल्याला धार काढता येतं का, चारा कुट्टी करता येतो का, म्हणजे याचं टोटल नॉलेज घेतल्याशिवाय या दुग्ध व्यवसायामध्ये कुणी यायचं नाही. हा एक नियम झाला या दुग्ध व्यवसायाचा. 2 नंबरला झालं, आपल्या स्वतःच्या शेतामध्ये त्या मुक्या जनावरांना पौष्टिक असा चारा पण तयार करायला पाहिजे. याच्यामध्ये हत्ती गवत असेल, याच्यामध्ये मक्याची वैरण असेल, मेगास्वीटची वैरण असेल, हे हिरव्या वैरणीबद्दल झालं. म्हणजे जेवढे पौष्टिक आणि शरीरामध्ये ऊर्जा तयार करणारी जर वैरण या ठिकाणी जर उपलब्ध केली तर निश्चितपणानं मुर्रासारखी म्हैस किंवा याच्या जातीसारखी एखादी गाय 100% दूध या ठिकाणी देऊ शकते. मग पशुपालक मित्रांनो, हे झालं वैरणीचं. सुक्या चाऱ्याचं काय? आता तसं बघायला गेलं तर जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर आपल्याला एप्रिल मे पर्यंत सुक्या चाऱ्याचं खूप चांगलं म्हणजे एक म्हणजे उत्पादन घेतलं जातं. म्हणजे जी रब्बी हंगामामध्ये आपण गहू घेतो, ज्वारी घेतो, हरभरा घेतो, मका घेतो, ह्या थंडीच्या दिवसामध्ये ही चांगली येणारी जी का पिकं आहेत, ह्या पिकांची मळणी झाल्यानंतर पुढे जे वेस्टेज पडतं, हे वेस्टेज तुम्हाला काय करायचं आहे, हे गोळा करून ठेवायचं आहे. म्हणजे एका जनावराला 3 किलो सकाळी आणि 3 किलो संध्याकाळी, 6 किलो गुणिले 365 दिवस जर केलं तर 2190 म्हणजे जवळजवळ 2 टन अशी सरासरी धरून चला. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला काय करायचं आहे, जानेवारीपासून ते एप्रिल मे पर्यंत एका म्हशीला किंवा एका गाईला 2 टन चारा हा तुम्ही गोळा करून ठेवला पाहिजे. हे एक झालं दुग्ध व्यवसाय सुरुवात करत असताना याची काळजी घ्यायची. मग आला गोठ्याचा विषय. तुम्हाला गोठा हा हवेशीर बांधावा लागणार आहे, कारण आज तसं बघायला गेलं तर म्हशीमध्ये एक गैरसमज आहे की म्हशीमध्ये हरियाणाच्या म्हशी आपल्या राज्यामध्ये गाभ जात नाहीत आणि गाभण जात नाही, ही समस्या जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्राची 50% आहे. आता मग याला सोल्युशन काय? अहो शेतकरी मित्रांनो आणि पशुपालक मित्रांनो, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये गाय असतील, म्हशी असतील, ही सगळी जनावरं या ठिकाणी मुक्त गोठ्यामध्ये असायला पाहिजेत. आज हरियाणामध्ये जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या बाहेरच्या बाजूला अशी काहीतरी सोड बांध करायची सोय आहे. त्याचबरोबर दिवसातून 2 वेळेला ती सगळी जनावरं ही बाहेर चारा खाऊन बाहेर असं झाडाखाली बांधली जातात आणि दिवसातून 2 वेळेला ती एखाद्या गाव तलावामध्ये या ठिकाणी पाण्यासाठी किंवा पोहायला किंवा व्यायामासाठी सोडली जातात. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी त्याचं व्यवस्थापन करायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं काय, आता हे गोठा झाला, चाऱ्याचं पण आपण चर्चा केली. आता नेमकं गाई आणि म्हशी जर चॉईस करायच्या असतील तर त्याला योग्य अशी वेळ कुठली आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी गांभीर्यानं घ्या. प्रत्येक शेतकऱ्याला माझी विनंती आहे, तुमच्या गोठ्यातल्या गायी खरेदी करायच्या असतील, तुमच्या गोठ्यामध्ये म्हशी खरेदी करायच्या असतील तर याला जून पासून ते जानेवारी किंवा डिसेंबर पर्यंतच तुम्ही या ठिकाणी खरेदी करा. जानेवारी हा ऑफ सीझन असतो, म्हणजे काय, नेमकं उत्तर भारतामध्ये थंडीचं प्रचंड प्रमाण वाढलेलं असतं आणि तिथं वेन थांबते. याचा अर्थ काय, तिथं कन्सिव्ह राहण्याचा रेट तिथं प्रचंड प्रमाणात असतो. म्हणजे सगळ्यात महत्वाचं, जानेवारी पासून ते मेच्या 31 मे पर्यंत तुम्हाला अजिबात गाय आणि म्हशी तुम्ही खरेदी करू नका. आता बरेचसे विद्यार्थी आमचे गोठा बांधून बसलेत, मार्च एंडच्या आत बँका पाठी लागलेत, तुम्ही गोठ्याचे पैसे उचललेत, म्हशीचे पैसे उचलले नाहीत. तर यासाठी आपण काय केलं की एक 2-3 विद्यार्थी होते आणि मग त्यांच्यासाठी आम्ही खरेदी करण्यासाठी आलो. मग मला ही वेळ का आली तुम्हाला असा व्हिडिओ बनवायची, तर माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही 2 महिने 3 महिने जरासं थांबा, मे होऊ द्या आणि जून नंतर मग तुम्ही या ठिकाणी ते खरेदी करायसाठी तुम्ही प्रयत्न करायचे आहेत. कारण एक तर थंडीमधून आपण उन्हाळ्यामध्ये आता चाललेलो आहे, फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा या ठिकाणी आहे आणि फेब्रुवारीमध्ये सांगायला झालं तर आपण चाहूल लागते उन्हाळ्याची, आणि मग बघितलं तर मार्च एप्रिल मे अगदी सांगायचं झालं तर जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत इथं गरमी खूप असते, जून पर्यंत असते इथं आणि आमच्याकडे पण असते. तर इथं काय असतं, इथं ह्या उन्हाळ्याच्या विषयामध्ये म्हशींची डिलिव्हरीचा जो काही पैदाशीचा जो विषय असतो तो इथं नसतो आणि म्हशी मग हलक्या फुलक्या मिळतात आणि म्हशी महाग मिळतात. तर दादानो, माझी तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे, तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर आता बिलकुल या ठिकाणी येऊ नका. हा व्हिडिओ थोडासा भावनिक आहे, कारण इथं आल्यानंतर जी म्हैस 20,000 म्हणजे 1,20,000 1,30,000ची ती आज 1.5 लाखावरती गेलेली आहे. आज जी 1.5 लाखाची म्हैस इथं चांगली 14-15ची आहे ती आज 2-2.25 लाखावरती गेलेली आहे. आणि म्हशींची डिलिव्हरीचा काळ कमी असल्यामुळं एक म्हैस जर डिलिव्हरी झाली तर 5-5 10-10 गिऱ्हाईक त्याच्यावरती आहेत. आणि मग काय होतं, मग स्पीड लागतं, स्पर्धा लागते आणि मग व्यापाऱ्यांची चंगळ, शेतकऱ्याची चंगळ होते आणि कर्ज काढणारा तुमच्या आमच्यासारखा गरीब शेतकरी किंवा एक मुलगा कोणतरी असा व्यवसाय करणार असतो आणि तो त्याला बळी पडतो. यासाठी माझी तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे, तुम्हाला जर या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असतील तर आता कुणी अजिबात येऊ नका, 100% येऊ नका. कारण काय, म्हशींची इतकी या ठिकाणी पैदा म्हणजे हे कमी झालेलं आहे की आता जवळजवळ या ठिकाणी अजिबातच मिळत नाही. आता चर्चा कुठली करायची आहे तर आपल्याला या म्हशीमध्ये जो काय विदर्भ आणि मराठवाड्यातून आपले <coughs> विद्यार्थी ज्यावेळेला प्रशिक्षणासाठी येतात तर तिथं टोटल बघितलं तर गावरान जनावरांच्यावरती काम केलं जातं. कुठल्याही विदर्भ आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्याला विचारलं, बाबा तुझ्याकडं किती एकर शेती आहे, 30 एकर, 40 एकर, 45 एकर, 50 एकर असं शेतीमध्ये बोललं जातं. आणि चारा पिकं कुठलं, तर एकटा म्हणतो ज्वारी माझ्याकडे 10 एकर आहे, हरभरा 15 एकर आहे, गहू 5 एकर आहे. म्हणजे ज्या हरियाणावाल्यांनी, ज्या उत्तर भारतवाल्यांनी हे जे पशुधन तयार केलं ते फक्त आणि फक्त सुक्या वैरणीवरती हे तयार केलं. जन्माला येणारी कालवड सुद्धा या ठिकाणी आईच्या दुधाबरोबरच या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की चारा खात असताना सुद्धा या ठिकाणी थोडं थोडं तिने सुका चारा त्याच्यामध्ये सरकी पेंड किंवा चुनी म्हणूया किंवा दलिया म्हणूया, हे सगळं त्यांना घालून ही आज लहान आहे. म्हणजे सुके वैरणीवरती. मग आता कुठे गेलं तुमचं शास्त्र? बरेचसे तज्ज्ञ युट्यूब चॅनलवरती लहान वासराला असं देऊ नका तसं देऊ नका सांगता, इथं उत्तर भारतवाल्यांनी दाखवूनही दिलेलं आहे. बरं, आम्ही शेतकरी आहोत, मलाही 27 वर्षाचा अनुभव आहे. म्हणजे सगळे कन्फ्युज तुम्ही कोणी होऊ नका. म्हणजे मला एवढं सांगायचं आहे, ह्या विदर्भामध्ये आणि ह्या मराठवाड्यामध्ये जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सुक्या वैरणीवरती काम करता येतं. तर तुम्हाला माझी विनंती आहे, आता मी तुम्हाला आम्ही हे का बनवलं किंवा कशासाठी बनवलं, तर आम्ही 10 ते 12 म्हशी घेण्यासाठी आलो होतो. बँकेनं तगाजा लावला की तुम्ही पैसे उचला आणि लवकरात लवकर खर्चामध्ये त्याचा आम्ही व्याज चालू करणार आहे. आणि आम्ही ते पैसे घेऊन आलो, पण इथं टोटल सगळं गोष्टी आम्ही सांगून सुद्धा बँक ऐकत नव्हती. पण आम्ही नाविलाजानं आलो आणि आम्ही त्या ठिकाणी 7 ते 8च म्हशी या ठिकाणी खरेदी केल्या. वर या ठिकाणी मला तुम्हाला त्याची ओळख करून द्यायची आहे आणि मला त्यातून तुम्हाला भावनात्मक तुम्हाला आव्हानही करायचं आहे की बाबा आता मे म्हणजे जूनपर्यंत कोणी येऊ नका. तर आपण आता त्या विद्यार्थ्याबरोबर थोडीशी आपण चर्चा करायची आहे. तर पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण काय की आपल्या विद्यार्थ्यांनी माझ्याकडे प्रशिक्षण घेऊन आणि त्यातल्या त्यात विदर्भ आणि मराठवाड्याचे जे काही तरुण होते, ज्यांनी ज्यांनी माझं मार्गदर्शन करून किंवा घेऊन त्यांनी कर्ज प्रकरण काढलं होतं आणि गोठा उभा करून त्यांच्यावरती आता म्हशी घ्यायची वेळ आली, त्यावेळेला आम्ही या ठिकाणी इथं आलो. पण दादानो, इथं टोटल परिस्थिती या ठिकाणी जराशी वेगळी वाटली, पण असू द्या, ह्यातनं आपण आता काय करायचं आहे की मी ओळख करून देतो. तर हा माझा विद्यार्थी आहे, वाशिम जिल्ह्यातून या ठिकाणी आलेला आहे. कारण वाशिम आणि कोल्हापूर हे जवळजवळ 600 ते 700 किलोमीटरचं अंतर आहे आणि तो मला वाटते 8 महिन्याच्या पाठीमागे प्रशिक्षणासाठी आला आणि त्यानंतर प्रशिक्षण घेऊन या ठिकाणी त्यानं गोठा बांधायला चालू केला आणि गोठा सुद्धा या ठिकाणी परिपूर्ण त्याचा पूर्ण झाला. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आम्ही मग चर्चा झाली, बँकेच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाली, पण त्यांचे थोडा सल्ला घेऊन आम्ही या ठिकाणी हरियाणाला पोहोचलो.
नमस्कार, माझं नाव योगेश सुभाषराव गारडे. मी तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, वाशिम जिल्ह्यातून आहे. साधारण एका वर्षापूर्वी मी सरांकडे बॅच जॉईन केली होती आणि त्याच्या आधी माझा बळीराजा गांडूळ खत निर्मिती प्रकल्प हा आमच्या विदर्भामध्ये पूर्ण सुरू होता. आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही गांडूळ खत विकलेलं आहे आणि त्या माध्यमातून कुठेतरी गांडूळ शेतीला एक जोर मिळावा आणि त्या शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून जे रॉ मटेरियल आहे म्हशीचं, त्याच्या शेणापासून गांडूळ खत आणि अजून या चालना मिळावी यासाठी मी या क्षेत्रामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली खाली उतरलो होतो. आणि तिथून पुढे माझा बँकेचा केस, लोन वगैरे सगळ्या गोष्टी करत आम्ही पैशाची अरेंजमेंट करत, कारण काय आहे मित्रांनो की आमच्या विदर्भामध्ये हे सुक्या चाऱ्याचं प्रमाण हे खूप आहे. म्हणजे जवळपास शेतकरी तिथे चारा जो आहे सुका चारा तो शेतामध्ये त्यांच्या सगळं उत्पादन झाल्यानंतर फुकून सुद्धा देण्याचे फुकून देतात. पण कुठेतरी आपण त्याचा एक चांगला एक हे उपयोग आपल्या या सुक्या चाराचा म्हशीसाठी करावा हा हेतू आमचा होता आणि या शेतीला चालना मिळावी म्हणून मी या म्हशीच्या व्यवसायामध्ये उतरलो आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली मी या क्षेत्रामध्ये आज आलेलो आहे हरियाणामध्ये.
आता याची जर तशी परिस्थिती किंवा याचं बॅकग्राऊंड जर बघितलं तर हा उच्च शिक्षित आहे, सगळ्यात महत्त्वाचं. 2 नंबरला एकत्र कुटुंब आहे, 3 नंबरला शेती पण या ठिकाणी यांची भरपूर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, हा बळीराजा गांडूळ खत प्रकल्प म्हणून यांना एक फर्म चालू केलेली आहे आणि त्याच्यातून गांडूळ खत निर्मिती तयार करून त्या आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यांना खत निर्मिती करून खत विकायचं काम करतो. अगदी 12 रुपयापासून ते 15, 16, 17, 18 रुपयेपर्यंत त्या गांडूळ खताची विक्री केली जाते. मग तो कच्चा माल जो आहे, उदाहरणार्थ काय, जनावरांचं शेण, तर हे जे शेण आहे तर हे शेण या ठिकाणी ते बाहेरून गोळा करावं लागत होतं. मग यासाठी यांना विचार केला की 100 म्हशीचा गोठा बांधायचा आणि त्या जनावरांच्या शेणापासून गांडूळ निर्मिती करायची. अशा पद्धतीने हे सगळं नियोजन या ठिकाणी केलं आणि गोठा बांधून झाला आणि आम्ही या ठिकाणी ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये इकडे आलो. पण मला त्यातनं हेच मी प्रबोधन करत असतो प्रत्येक व्हिडिओमधून की विदर्भाचा शेतकरी आणि मराठवाड्याचा शेतकरी फार कष्टाळू आहे. पण झालंय कसं, शेती भरपूर आहे, भौगोलिक परिस्थितीत सुद्धा बऱ्यापैकी आहे. पण मला काय म्हणायचं आहे, जसं हे रडत बसले नाही, उत्तर भारत म्हणजे सांगायचं झालं तर जम्मू काश्मीरचा खालचा भाग, आता याच्यामध्ये पंजाब येतं, त्याच्यावरती हरियाणा येतं, त्याच्यावरती दिल्ली येतं, हा जो भाग आहे. आणि उत्तर भारत सोडून खालच्या बाजूला युपी असेल, बिहार असेल किंवा साईडला असणारी ही गुजरात किंवा राजस्थान सारखी ही राज्य असतील, इथं थंडीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात आहे. आणि इथं जी शेती आहे ही भात शेती आणि गहू शेती, त्याचबरोबर हरभरा केला जातो, त्याचबरोबर तुम्हाला सांगायला झालं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कापूस केला जातो, मोहरी केली जाते. आणि आता ही सगळी पिकं जर बघितली तर इथं सुक्या चाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. दादांनो, हे जे काही काळं सोनं या ठिकाणी यांनी तयार केलेलं आहे, खरोखर कौतुक केलं पाहिजे या सगळ्या मंडळींचं की आपल्याला जे रोज दूध लागतं, आज महाराष्ट्र आपल्याकडे काय ब्रँड आहे हो महाराष्ट्राचा, आपली एक पंढरपुरी सोडली तर आपल्याकडे काय आम्ही डेव्हलप केलं नाही. ती पंढरपुरी सुद्धा मध्यंतरी सगळ्या संशोधन केंद्राने ते काम थांबवलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे काहीच नाही. मग हरियाणाला नावं ठेव, कुठे त्या गुजरातला नावं ठेव, कुठे त्या पंजाबला नावं ठेव, बेंगलोरला नावं ठेव, हे नावं ठेवत बसण्यापेक्षा आपण काहीतरी धडपडलं पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्यांना प्रत्येक घरामध्ये दूध खाण्यासाठी लहानांच्या पासून मोठ्यांच्या पर्यंत जातीवंत म्हशीचं संगोपन या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. तर माझी तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे, हा तरुण आहे, भविष्यात पुढे तो जाणार आहे आणि विदर्भातल्या प्रत्येक तरुणानं हा आदर्श घ्यावा आणि सगळ्यात महत्वाचं याचा प्रॉपर काहीतरी एक मार्गदर्शन घ्यावं. आणि सगळ्यात महत्वाचा विषय काय की याचा पहिला ट्रेनिंग घ्या. तुम्हाला जर या दुग्ध व्यवसायाचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही माझा खाली दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. फोन नाही उचलला की तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि पहिला प्रशिक्षण घ्या. तुम्हाला दुग्ध व्यवसायाचं घ्यायचं आहे तेही घेऊ शकता, तुम्हाला बाय प्रोडक्टचं घ्यायचं आहे तेही घेऊ शकता. तुम्हाला जर यायचंच नसेल प्रशिक्षणाला तर डेअरी क्लब नावाची ऍप डाउनलोड करून घ्यायची आहे आणि तुम्ही काय करायचं त्याच्यामध्ये कोर्सेस ठेवलेले आहेत ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. मला एवढंच सांगायचं आहे, विदर्भ आणि मराठवाड्याच्या प्रत्येक तरुणांना गांभीर्यानं विचार करावा की आता नोकऱ्या संपल्या, काय करत बसणार आहे, एवढी मोठी प्रचंड मोठी शेती आहे आणि आपल्याकडे दुधाचं उत्पादन फार कमी आहे. तर यासाठी थोड्या थोड्या मी म्हणतो तुम्ही स्वतः दूध काढायला शिका. नसेल 10-10 दिवस 12-12 दिवस या आमच्या गोठ्यावरती, मी तुम्हाला धार काढायला शिकवतो, मी तुम्हाला गायींचं मिल्की मशीन धार काढायला शिकवतो. म्हणजे मला तुम्हाला शिकवायचा उभं करायचा प्रयत्न या ठिकाणी मी तुम्हाला करतो. तुमच्याकडे सुका चारा खूप आहे, काय हो इथं समोरच्या बाजूला जर येऊन बघितलं तर या हरियाणासारख्या या मोठ्या मोठ्या मुरा म्हशी इथं जर असं दाखवा, सगळं बघितलं तर सगळे सुके चारे आहेत, सगळा सुका चारा या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणजे सुक्या चाऱ्यावरतीच ही सगळी जनावरं आपल्याला बघायला मिळतात. आज हे बघितलं, याच्यामध्ये काय केलंय, हरभरे म्हणजे गव्हाचा कोंडा आहे, थोडा हरभरा पण आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये सरकी पेंड आहे, याच्यामध्ये हरभऱ्याची चुनी पण आहे, इथं मिनरल मिक्सचर सुद्धा जास्त प्रमाणात वापरलं जात नाही. म्हणजे एक वेगळं काहीतरी एक स्ट्रक्चर, एक मॉडेल यांनी उभा केला आणि त्याचा आदर्श आपण सगळ्यांनी मिळून घ्यायला पाहिजे. तर आम्ही लोड या ठिकाणी रेट वाढलेले होते म्हणून आम्ही जनावरांची संख्या कमी केलेली आहे. तुम्ही जानेवारीपासून ते मे एंड पर्यंत कुणीही विचार करू नका दादानो, 20-20 हजार 25-25 हजार रुपयानं रेट वाढलेले आहे. कुठल्याही युट्यूब चॅनलच्या त्या कुठल्याही भंपक विषयावरती विश्वास ठेवू नका. कुणी एक 20ला आणि एक 25ला आणि एक 15ला दादा मिळत नाही. आम्ही घासलेत, आम्ही 8 दिवस झाला फिरायला, रोज एकच म्हस आमची होत होती. आणि तुम्ही अजिबात या कुठल्या फालतू गोष्टीवर विश्वास ठेवू नका. मी तुमच्यासाठी हे चॅनल उभं केलेलं आहे. माझ्या चॅनलला भरभरून या ठिकाणी सबस्क्राईब म्हणजे सॉरी लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, याची जास्तीत जास्त लिंक शेअर करा, कारण प्रत्येक शेतकरी इथं येऊन फसता कामा नयेत. कुणी आता या 4 महिने येऊ नका. ह्या योगेश गारडे जो काय वाशिम जिल्ह्यातला आहे, ह्या शेतकऱ्याला, ह्या मित्राला, ह्या विद्यार्थ्याला मनपूर्वक असं पुढच्या भावी वाटचालीसाठी मी खूप त्याला मदत करणार आहे. मी त्याला शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही हा लोड करून आम्ही इथून आमचा आता हे भरणार आहे. ह्या म्हशी सगळ्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खरेदी झालेल्या आहेत आणि आम्ही तुम्हाला हे सगळं थोडंसं दाखवतो.
ह्या म्हशी सगळ्या अशा पद्धतीनं खरेदी केलेल्या आहेत. सगळ्या म्हशी 13-14 लिटर प्लसच्या आहेत. 13-14, 13-14 लिटरच्या म्हशी <clears throat> दुधाच्या आहेत आणि दूध दूध पिळून घेतलेलं आहे. म्हशी मोठ्या घेतल्यात, पण खूप महाग लागल्या म्हशी. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, आता कोणीही आता सध्या या ठिकाणी खरेदीसाठी यायचं नाही आहे जूनपर्यंत, कारण विनाकारण 20-20, 25-25 हजार रुपये तुमचे जाणार आहेत. तर पशुपालक मित्रांनो, या ठिकाणी इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.